श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा व्हिडिओ आहे की गुरुपौर्णिमा. आज रविवार गुरुपौर्णिमा, 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे, म्हणजे आज रविवारी. या दिवशी आपण स्वामींची पूजा व आपल्या गुरूंची पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ या संपूर्ण मानवजातीमध्ये किंवा पूर्ण प्राप्ती जातीमध्ये कोणत्याही प्रकारच्या आध्यात्मिक सेवेचा किंवा लौकिक जीवन जगताना सुद्धा पदोपदी मार्गदर्शन करण्यासाठी गुरुची आवश्यकता असते. परमपूज्य गुरुमाऊलीच्या हितगुजामध्ये आपण नेहमी ऐकतो की मानव जन्मताच उपजत नसतो, त्याच्यावर खूप सारे संस्कार करावे लागतात. त्यावेळेस त्याचा मानव होतो. एखाद्या कच्च्या मातीला घडवताना सुताराही एका गुरूंची भूमिका घेतो, कारण एक वेळेस परमेश्वर कोपेलत तर गुरु रक्षक करतात, पण गुरु कोपल्यानंतर परमेश्वरही त्या साधकाला संरक्षित करू शकत नाही. म्हणून आध्यात्मिक मार्गाचा प्रवास करत असताना गुरु हा केला पाहिजे. पण गुरु याची व्याख्या काय असते, ही ज्या गुरुच्या दृष्टिक्षेपामध्ये त्या साधकांच्या, त्या सेवेकऱ्यांच्या जीवनातले जेही काही प्रारब्ध दोष असतील, तळतळात असतील, शाप असतील किंवा त्यांचे असणारे चालू असणारे अभिवाशात येणारे सर्व प्रकारच्या दोषी पीडा या यांच्या दृष्टिक्षेपातलंच परिहार होतील यांना गुरु म्हणावा. आणि असे गुरु या पटलावर काही क्वचित आहेत. आणि म्हणूनच गुरुतत्वांचं स्वामित्व भगवान महाविष्णूंनी दत्तावतारात ग्रहण केलेल्या आहे आणि दत्तावतार या कलियुगाच्या गादीवर श्री स्वामी समर्थ या रूपामध्ये विराजित आहे. म्हणूनच या कलियुगाचे चालक, पालक, मालक आणि सर्वस्वी संचालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. म्हणून आदरणीय ब्रह्मीभूत परमपूज्य पिटले महाराजापासून दिंडोरी प्रणित मार्गाची एक निराळीच पद्धत आहे, ती म्हणजेच गुरुपद. हे फक्त स्वामी समर्थ महाराजाकडूनच घेतलं जातं. आणि हा दिवससुद्धा वर्षातून एकमेव येतो, गुरुपौर्णिमा. संचलित भाषेमध्ये जिल्हा व्यासपौर्णिमा म्हटली जाते किंवा वेदांचे विभाजन जनसन्मानाच्या कळावं म्हणून 18 पुराण, 18 उपमहापुराण आणि समवेत भारत, महाभारत आणि श्रीपाद भगवतच्या रूपाने ज्यांनी केलं त्या वेदव्यासांच्या प्राकट्य दिवस आजच्या या दिवशी आपल्याला आपल्या सद्गुरूंचे पूजन करायचं असतं. सद्गुरूंना विनंती करायची असते की गुरुवार मी माझ्या गतजन्मामध्ये गतवर्षामध्ये काही आध्यात्मिक किंवा लौकिक प्रमाद केले असतील तर ते क्षमा करा. कारण सद्गुरू असे असतात की जर शिष्य चुकला त्याला पुन्हा पुन्हा समजावतात, परंतु तो जर समजवण्याच्या पलीकडे गेला तर त्याच्यावरचं कृपाछत्र हे काढून घेत असतात. आणि हा एकमेव दिवस असतो की ज्या वेळेस आपल्याकडून असे प्रमाद झाले असतील तर गुरूंना शरण जाऊन क्षमा याचना करू शकतो आणि पुन्हा त्यांच्याकडून ते कृपाछत्र प्राप्त करू शकतो. फक्त गुरुची अट एकच असते, ज्या चुका तुझ्या मागे झाल्या त्या परत होता कामा नये. या आजच्या गुरुपूजनामध्ये नेमकं आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम आपल्या देवघरासमोर किंवा बाजूला जिथेही स्वच्छ आणि नीटनेटकी जागा असेल तिथे आपण सहपरिवारासह बसू शकाल अशी जागा निवडावी. ती स्वच्छ करावी, पुसून घ्यावी. गोमूत्र आणि मिठाच्या साहाय्याने पुसून झाल्यानंतर एक छोटीशी रांगोळी व्यवस्थित काढावी. त्यावर पाट किंवा चौरंग मांडून स्वच्छ वस्त्र अंथरावं. वस्त्र अंथरल्यानंतर एका तामणामध्ये तांदूळ भरून त्यावेत घ्यावेत आणि विशेष परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक सेवेकऱ्यासाठी या पादुकारूपी आशीर्वाद आपल्या सर्वांना दिलेला आहे. त्यांच्याकडे असतील त्यांनी या पादुकांचे पूजन गुरुपूजनासाठी करू शकता. ज्यांच्याकडे पादुका नसतील ते आपल्या देवघरामध्ये जी स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीवर गुरुपूजन करू शकतात. फक्त स्वामींची मूर्ती ही 3 इंचापेक्षा मोठी नसावी. ज्यांचे अंग प्रत्यंग हे व्यवस्थित घडवलेले असावेत आणि स्वामींची मूर्ती ही हातामध्ये कोणत्याही प्रकारची गोटी नसलेली असावी. एवढ्या काही महत्त्वाच्या निवडक सूचना आहेत ज्या आपण सर्वांनी व्यवस्थित पाळाव्या आणि त्या पद्धतीने अशा शास्त्रोक्त मूर्तीवर आपल्याला पूजन करायचं आहे. चौरंगावर या स्वामींच्या तामणाच्या समोर विडाच्या जोडपानावर आपण गणपतीची मूर्ती जी आपल्या देवघरात असते ती ठेवली आहे. काहींचा प्रश्न येऊ शकतो, आम्ही ज्या भागात राहतो त्या भागात विड्याची पानं मिळत नाहीत, मग काय करावं? तुम्ही या ठिकाणी आंब्याची पानं किंवा आजूबाजूला जे काही वृक्ष असतील त्या वृक्षांची पानं आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने गणपतीच्या आजूबाजूला 2 छोट्या वाट्यांमध्ये खडीसाखर किंवा जो काही नैवेद्य आपल्याला शक्य असेल तो ठेवू शकतो. गणपतीच्या डाव्या हाताकडे आपल्या देवघरातला शंख आणि स्टँड हे आपल्याला ठेवायचे आहे. केव्हाही देवघरात जेव्हा आपण शंखाचं स्टँड ठेवतो तर हे कासवाचं जे तोंड आहे ते देवाकडे करावं, अशा पद्धतीने ठेवायचं असतं. म्हणजेच इथे हे स्टँड आणि शंख हा आपल्यासमोर असा निमुळता येईल असा ठेवायचा. गणपतीच्या उजव्या हाताला देवघरातील घंटी आपल्याला ठेवायचे आहेत. परत स्वामींच्या तामणाच्या बाजूला आजूबाजूला दोन दोन विड्याची पानं ठेवून त्यावर क्रमांकावर खारीक, बदाम, सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा आपल्याला ठेवायची आहे. दोन जानवी जोड घ्यायची आहेत. समवेत आपल्या घरात उपलब्ध असतील ती दोन फळंसुद्धा आजूबाजूला ठेवायची. ही झाली वरची मांडणी. ग्रंथ हेच आपले खरे गुरु असतात. म्हणूनच ग्रंथ समजले तर संत समजतात आणि संत समजले तर भगवंत आपल्याला समजत असतो. म्हणूनच या गुरुपौर्णिमेनिमित्ताने आपल्याला वर्षभर सेवा पारायणासाठी जे जे ग्रंथ लागत असतात त्यात श्रद्धा गुरुपदी पूजन आपल्याला करायचं असतं. म्हणून त्यामध्ये श्रीमद गुरुचरित्र ग्रंथ असेल, गुरुगीता असेल, स्वामीचरित्र सारामृत असेल, मराठी किंवा संस्कृत श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, नित्यसेवा ग्रंथ असेल, मल्हारी सप्तशती असेल, सत्यनारायण पूजेचा ग्रंथ असेल, नवीनच परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रकाशित केलेला श्रीपाद भगवंत ग्रंथ असेल, नवनाथ भगत सागर असतील, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र असेल, जे सेवा मार्गातले किंवा वैयक्तिक सेवेचे आपले ग्रंथ असतील त्या ग्रंथांचे पूजनसुद्धा या गुरुपौर्णिमेच्या उत्सवात करायचं असतं. म्हणून व्यवस्थित एका पाटावर पिवळ्या रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरून त्यावर आपले वर्षभर पारायणाचे आणि नित्यसेवेचे सर्व ग्रंथ मांडून घ्यायचे, ज्याचे पूजन आपल्याला करायचं आहे. सोबत पूजा साहित्य काय का लागणार तर अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू, फूल, दुर्वा, तुळशीपत्र, तुपांचे निरंजन, धूप, माचीस, दोन तांबण, एक अभिषेकाला, एक स्वतःच्या वापराला, तांब्याच्या पेला, पळी, तांब्याचं कलश, पाणी भरून देव पुसायला रुमाल वेगळा, हात पुसायला रुमाल वेगळा, नित्यसेवा ग्रंथ बसायला आसन आणि मनात डाव स्थिर करून स्वतः आपण या सर्व साहित्यासह आपल्या गुरुपूजनासाठी सज्ज व्हायचं आहे. कुटुंब प्रमुख आई बाबा जे असतील ते प्रधान पूजेला बसतील आणि आजूबाजूला सर्व कुटुंब या पूजामध्ये बसले, कारण सर्वस्वी आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्या स्वामींना सोपवायची असते की महाराज या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आमच्या कुटुंबावर आधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक सर्व जबाबदारी आम्ही आपल्या चरणी सुपूर्द करत आहोत. तारा किंवा मारा सर्वस्वी आपल्यालाच अर्पण करतो. परंतु आपल्या जीवनामध्ये किती चढ उतार चालले झाले, कठीण आणि चांगले प्रसंग आले तरी आम्ही तुमचे पाय सोडणार नाहीत एवढा घट्ट निर्धार करून आपण या गुरुपूजनाला बसायचं आहे. शेवटी परमेश्वराला काय अर्पण करू शकतो आणि तर आपल्या नित्य जीवनातला थोडासा वेळ हा दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या विचार प्रचारासाठी आपण जनसन्मान मार्गापर्यंत हा मार्ग पोहोचवण्यासाठी आपण खर्च करावा लागतो. हीच खरी गुरुदक्षिणा आपल्याला असते. तर अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुची विधियुक्त पूजा करावी. त्यामुळे आपल्या गुरुचा आपल्यावर अखंड आशीर्वाद राहील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा गजर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.